नमस्कार धैर्य सिद्धी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे नांदेडच्या कंदार तालुक्यातील कोट बाजार येथील दुर्दैवी घटना मुसळधार पावसाने घराची भिंत कोसळून आजी माजी ग्रामपंचायत सदस्य असलेल्या पती पत्नीचा मृत्यू शेख नाशेर माजी ग्रामपंचायत सदस्य तर शेख हसीना विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत घरकुल मंजूर पण पहिला आता मिळाल्याने घराचे बांधकाम रखडले पोट बाजार ग्रामपंचायत सदस्य शेख नाशेर व विद्यमान सदस्या शेख हसिना यांचा घराची भिंत कोसळून मृत्यू झाला त्यांनी पाठपुरावा करूनही प्रशासनाने उदासितता दाखवली आणि हाताची दुर्दैवी घटना घडली आहे आज मौजे कोडबजार तालुका कंदार इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माजी ग्रामपंचायत सदस्य हसीना बेगम शेख नासेर शेख नासेर शेख अमीन हे दोघ नवरा बायको त्यांच्या राहते घरी त्यांच्या रूम मध्ये दी। भिन कोसळून त्यांचे दुर्दैवाने मृत्यू झाला आणि दोन दिवसापासून सतत पावसामुळे ते भिंत दगड मातीची होती ते सकाळी सहा वाजता तर त्यांच्या दोघांच्या अंगावर भिन कोसून दोघांचे दगड दुर्दैवाने मृत्यू झाला मोठ्या प्रमाणात मंजूर घरकुलचे बांधकाम सुरू होत आहे आणि या जे नये झाले त्यांना घरकुल वगैरे मंजूर झालेलं नव्हतं सर आता त्यांच्या घरी तीन घरकुल मंजूर झाले होते एक हसीना बेगम शेख नासर जे विद्यमान विद्यमान सदस्य होते त्यांचे आणि त्यांचे दोन मुलं अख्तर आणि मुसा तीन घरकुल मंजूर झाले होते मी त्यांना सतत म्हणायचे की बाबा ते तुम्ही घर बांधकाम चालू करा लवकर तर त्यांच्या म्हणणं असा होता की मला पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल बांधकाम चालू करतो हातात पैसे नाही बिकट आणि गरीब होती ते आणि त्याला मी कालीच शिवाय दिलो दादा तुम्ही चालू करा घरकुल तर त्यांचे म्हणणं होतं मला पहिला हप्ता आणि त्यांना घरकुल मंजूर म्हणून तीन महिने झाले आणि डिपार्टमेंटची प्रशासनाची लापरवाही जबाब बेजबाबदारी आजपर्यंत त्यांना पैसे घरकुल टाकले नाही पहिला हप्ता टाकली नाही तशी तुम्ही ग्राम पंचायत समितीला साहेबांना त्याची मागणी केली सतत आपले आमच्याकडे ग्रामसेवक मंगनाळे साहेब आहेत त्यांना चर्चा केले पंचायत समितीमध्ये चक्र झाले पहिला हप्ता पडला नाही त्यांची फाईल मंजूर करण्यासाठी पूर्ण तयार आणि स्वतः सदस्य असल्यामुळे भाई ते स्वतः पूर्ण गल्लीचे तीनशे घरकुल मंजूर झाले आमच्या जवळपास आमच्या ते सगळ्यांचे फाईल तयार करण्यामध्ये भाई सगळ्यात पुढे राहून करत होते पण त्यांच्या स्वतःच्या घरकुलसाठी त्यांच्या स्वतःला पैसे भेटले नाही पहिला हफ्ता पडल्यानंतर मी घरकुल चालू करतो त्यांच्या त्यांच्याकडे पैसे त्यांची आर्थिक परिस्थिती बिघड होते त्या जाग झाली नाही आणि त्यांना पहिला हफ्ता पडला नाही आणि ते कायमस्वरूपी बंद पडले मी राजेंद्र काळूर जाहीर शेती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा व शेअर करा धन्यवाद